ॲड करूया. ब्रेड आहे बघा मित्रांनो, मस्त साईजचा रोहू आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे निखलेश डोंगरे आणि तुम्ही बघत आहात ND fishing. तर मित्रांनो, जवळजवळ आता पावसाळा संपला आहे आणि आज 22 तारीख आहे, 22 नोव्हेंबर 2024. आणि आपण बघू शकता, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की चांगल्या प्रकारची आता थंडी पडते आहे, त्या पाठोपाठ ऊन देखील भरपूर लागते. तरीसुद्धा आपण कार्प फॅमिलीचे मासे पकडण्यासाठी आलो आहे आणि फीडर पॉपअपवरती आपण मासे पकडणार आहे. मित्रांनो, आज स्पेशली चारा आपण बनवणार आहे, तो थंडीमधला चारा आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा थंडी पडते तेव्हा जो रेग्युलर जो चारा असतो तो मासे खात नाही, तर त्यासाठी आपण एक थंडीचा चारा बनवला आहे. तर तो आपण पुढं मी तुम्हाला दाखवल की कशा प्रकारे बनवला जातो. तर तुम्ही बघा तो चारा, तुम्ही देखील तो वापरून बघा चारा आणि मला सांगा की तुम्हाला रिझल्ट भेटला का नाही भेटला. मला तर त्या चाऱ्यावरती रिझल्ट भेटतोच. तर बघू आपण तो चारा कसा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे ते लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. Thank you. मित्रांनो, आता थंडी चालू आहे. थंडी चालू असल्यामुळे माशांना असं तेला तुपाचं भरपूर आवडतं खाण्यासाठी. हे बघा, हे आपण जेव्हा तूप काढतो तेव्हा राहिलेलं जे हे काही प्रोटीन आहे, म्हणजे एकदम तळाला राहतं ते आहे हे, ते सुद्धा चाऱ्यामध्ये ॲड करायचं आहे. बघा कसा हात एकदम ऑइली ऑइली झाला आहे. ऑइली पदार्थ थंडीमध्ये माशांना भरपूर आवडतात, स्पेशली कार्प जातीचे जे जे मासे. आता जस्ट त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आहे. एकदम तुपाचा वास येतोय. मित्रांनो, हा चारा आहे आपला. आता आपण ह्याच्यामध्ये पावाचा भुगा ॲड करूया. हे बघा, ब्रेड आहे.
हे बघू शकता आपण. तर बघा मित्रांनो, तीन आपले शेक्सपियरचे वाईल्ड कॅट असे रॉड आहे आणि तिन्ही देखील रॉड 8 फुटाचे आहे, बघू शकता. आणि त्याला आपण आता हा लुकाना निंबस रील लावणार आहे. तर मित्रांनो, आपले तिन्ही देखील सेटअप टाकून झाले. आपण टोटल 3 सेटअप खेळत आहोत आज. हे बघा, आणि अशा प्रकारे लोकेशन आहे आपलं. फ्लो देखील आहे पाण्याला मस्त. हे बघा, आपले शेक्सपियरचा रॉड आहे आणि म्हणजे ॲक्च्युली 3 शेक्सपियरचे रॉड आहे, 8 फूट. शेक्सपियर वाईल्ड कॅट असं नाव आहे आणि त्याला आपण 2 लुकानाच्या निंबस मशीन लावले 9000 सिरीजच्या. आणि जी तिसरी मशीन आहे ती ओकिमा आझाकी 4000ची सिरीज आहे. तर बघू आता आपल्याला काय स्ट्राईक होतं आहे का. तर मित्रांनो बघा, नोव्हेंबर महिन्यात थंडी तर आहेच, त्यापाठोपाठ दिवसाचं दुपारचं ऊन अतिशय भयंकर आहे. बघा, हे असं लोकेशन आहे आपलं आणि ऊन असल्यामुळे आपण असं छत्री लावून बसलोय. बघा, टोटल 3 सेटअप लावले आपण. हे बघा, माशांची उफळ देखील मस्त आहे, हे बघू शकता. परंतु अजून काही स्ट्राईक झालं नाही. बघू आता आपल्याला काय स्ट्राईक होतंय का नाही. हे बघा उफळ, चांगले मासे उफळत आहे. हे बघा, तर बघू काय भेटतंय का नाही आपल्याला. तर मित्रांनो, एक स्ट्राईक झाली आहे आणि जास्ती प्रमाणात राहूचे चान्सेस आहे मित्रांनो हे, कारण रॅक चांगला पळाला. हे बघा, बघा मित्रांनो, चांगली स्ट्राईक झाली. मासा एकदम लांब गेलाय मित्रांनो. लांब गेलाय म्हणजे खालच्या साईडला गेला.
Principal Cheapia.
Hello, हा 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 चालतंय. हा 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 चालतंय. हा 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 चालतंय चालतंय. हा हा.
हे बघा मित्रांनो, रोहू. हे बघा मित्रांनो, रोहू मस्त साईज आहे. बघा मित्रांनो, मस्त साईजचा रोहू आहे. तर बघा मित्रांनो, एक रोहू लागलाय. हे बघा रोहूची साईज. हे बघा, शांत पडलाय.